हत्तरसंग येथे श्री संगमेश्वर प्रशालेत राष्ट्रीय गणित दिवस आणि क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग येथे श्री संगमेश्वर प्रशालेत राष्ट्रीय गणित दिवस व क्रीडा सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक एस एस बिराजदार, हत्तरसंग गावचे सरपंच धर्मराव पुजारी, संगप्पा किरके, ग्रामपंचायत सदस्य राजकुमार हलमनी, उपसरपंच बिरप्पा गायकवाड, राजकुमार टाकळी, राजशेखर बिराजदार, चन्नप्पा बगले आणि सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावचे सरपंच धर्मराव पुजारी होते. प्रारंभी थोर भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन राजकुमार टाकळी व राजकुमार हलमनी यांनी केले. गणित दिवसानिमित्त विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून श्रीनिवास रामानुजन यांच्या जीवनाविषयी माहिती सांगितले. तसेच क्रीडा सप्ताह समारंभ उद्घाटन संगप्पा किरके, चन्नप्पा बगले, उपसरपंच बिरप्पा गायकवाड यांच्या हस्ते झाला. उद्घाटनानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संगप्पा किरके यांनी मनोगत व्यक्त करताना गणित विषयाचे आपल्या दैनंदिन जीवनातील महत्त्व आणि खेळाचे आपल्या जीवनातील महत्त्व विशद केले. या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांचे आभार एस जी बिराजदार यांनी मानले.
आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.